उद्यापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. मात्र त्या अगोदर जर पाहिला गेलं तर पूर्ण महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्याची स्वच्छता जी आहे ती करण्यात आली आहे. आणि आपण पहिल्यांदा स्टार्टला जर पाहिलं, पहिल्यांदा देखील बॅरिकेटिंग करण्यात आली आहे. 2 नंबरची बॅरिकेटिंग आहे ती देखील पत्र्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. जे पत्र्याच्या पलीकडली जो म्हणजे भिंत आहे फक्त ती 3 फुटाची भिंत आहे असं देखील बोललं जातं आहे. आणि त्या देखील पत्र्याची बॅरिकेटिंग जी आहे ते करण्यात आली आहे. आणि जेवढं आपण म्हणजे विधानभवनाचा परिसर जर पाहिला तर पूर्ण महानगरपालिकेच्या माध्यमातून हा परिसर जो आहे तो स्वच्छ करण्यात आलेला आहे. मात्र या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणकोणते महाराष्ट्रातले मुद्दे हे चर्चेचा विषय बनतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र 10 ते 11 मोर्चे जे आहेत ते या मागणी मोर्चे जे आहेत ते या हिवाळी अधिवेशना दरम्यान धडकतील अशी एकंदरीत चर्चा जी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र पोलीस प्रशासनाचा देखील तगडा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. माझ्या बॅक साईडला म्हणजे बॅक साईडला देखील पाहायला गेलं तर इकडून देखील बॅरिकेटिंग करण्यात आली. मात्र जो ज्याच्याकडे I card आहे किंवा माध्यमांचा प्रतिनिधी आहे किंवा आमदारांच्या निकटवर्ती आहे, ज्यांना पासेस उपलब्ध आहेत त्यांनाच आतमध्ये जे आहे ते सोडलं जाईल. आणि जिकडं पाहताय आपण याही बाजूला जर पाहिलं गेलं तर याही बाजूला पत्रे लावण्यात आले, पूर्ण बॅरिकेटिंग जे आहे ते करण्यात आली आहे. मात्र महानगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, हिवाळी अधिवेशनामधून जे आहे ते पूर्ण सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र जे या ठिकाणचे आमदार आहेत, मंत्री आहेत, कोणकोणते मुद्दे उपस्थित करतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्यासंदर्भातल्या काही मुद्द्यावर चर्चा होईल का अधिवेशनामध्ये हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते कोणकोणते उपस्थित करतील नेते मंडळी हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. खूप घडामोडी जे आहेत ते महाराष्ट्रभर घडल्या गेल्या आहेत. आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते देखील, आणि काल झालेल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरून काही चर्चा जे आहेत ते होतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर बोगस मतदानासंदर्भात CCTV कॅमेरे, निवडणूक आयोगाचं प्रशासन सज्ज नाही असे वेगवेगळे आरोप जे आहे ते या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाले आहेत. मात्र या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून काय चर्चा होईल हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. विरोधी पक्षाचे नेते मंडळी कोणकोणते प्रश्न उपस्थित करतील, सत्ताधाऱ्यांना धारेवर कसे धरतील, कोणते प्रश्न विरोधी पक्षांच्या नेत्याकडे असणार आहेत हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हिवाळी अधिवेशन आणखीन महानगरपालिकेच्या निवडणुका असोत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असोत, ह्या निवडणुकीच्या अगोदर हे हिवाळी अधिवेशन होत आहे. त्यामुळं सगळेच अधिवेशनामध्ये जे मुद्दे उपस्थित केले जाणार आहेत आमदार मंत्र्याकडून हे खूप महत्त्वाचे विषय जे आहे ते असणार आहेत. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का नागपूरमधून हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, नागपूर.